श्री गुरुचरित्र अध्याय चोविसावा कथासार त्रिविक्रम भारती श्री गणेशाय नमः सिद्ध म्हणाला नामधारका कुमसी गावचा त्रिविक्रम महामुनी हा आपली दांभिक संन्यासी म्हणून लोकांमध्ये निंदा करतो आहे है नृसिंह सरस्वतींनी जाणले होते वेद त्रिविक्रमाकडून नकळत साधुनिंदेचे पाप घडत होते म्हणून त्याला प्रत्यक्ष भेटून त्याचा गैरसमज दूर करावा असा हेतू मनात धरून त्यांनी स्वतःच तेथे जाण्याचे ठरविले राजाने त्यांच्या प्रवासाची तयारी केली पालखी सजविली अश्व गज शृंगारले दळभार सिद्ध केला मग श्रीगुरूंची स्वारी वाद्यांच्या गजरात गाणगापुराहून कुमसी गावी निघाली त्यावेळी त्रिविक्रम भारती नृसिंहाची मानसपूजा करीत होता पण काही केल्या दृढ ध्यान लागेना मनाहोटलावर उपास्य दैवताची मूर्ती प्रकट होईना हा काय प्रकार आहे त्याला काहीच कळेना तो चिंतामन झाला आज माझे इष्ट दैवत अशी उपेक्षा का करीत आहे माझी एवढ्या वर्षांची आराधना माझे सामर्थ्य आज व्यर्थ झाले असे अनेक विचार त्याला बेचैन करू लागले त्याने डोळे उघडले तोच नदीतीरावरून श्रीगुरूंची पालखी येताना दिसली त्या पालखीत श्रीगुरु त्रिविक्रम भारतीच्या इष्टदेवतेचे अर्थात नृसिंहाचे रूप घेऊन बसले होते त्यांच्या संवेत आलेल्या राजाच्या दळभारातील सर्व सैनिक श्रीगुरूंसारखीच दंडधारी संन्यासी आहेत असे दिसले ते दृश्य पाहून त्रिविक्रम भारतीला मोठे आश्चर्य वाटले त्याचा सर्व ताठा ज्ञानाचा अहंकार क्षणार्धात गळून पडला आपण जे पाहत आहोत तो भ्रम आहे की सत्य हेच त्याला कळेना तो पालखीपाशी धावला पालखीत विराजमान असलेल्या नृसिंहाला आपल्या इष्टदेवतेला वंदन केले व विनम्रतेन म्हणाला महाराज आप मला नृसिंहरूपाने दर्शन दिले मी धन्य झालो आपल्या संवेत असलेली ही सर्व दंढारी ती ही एकसारखी दिसत आहे तुमचे स्वरूप अचिंत्य आहे ते मज पामराला कसे कळणार म्हणून माझी तुमच्या चरणी अशी प्रार्थना आहे की या दासावर कृपा करून त्याला निजस्वरूपात दर्शन द्या त्याने श्रीगुरूंची मनःपूर्वक स्तुती केली त्यामुळे प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी आपली योगमाया आवरून त्याला शिवस्मान तेजस्वी असे निजरूप दाखविले आणि म्हणाले तू आमची निंदा करतोस आम्हांला दांभिक म्हणतोस हा तुझा गैरसमज दूर करण्यासाठीच मी येथे आलो आहे तुला तुझ्या मानसपूजेतील नृसिंहमूर्तीचे दर्शन झाले ना मग मी दांभिक आहे की नाही हे तूच ठरव त्रिविक्रमभारतीच्या मनातील सर्व संशय दूर झाला होता श्री गुरु आपले दैवत एकच आहेत गुरु हे चराचरी व्याप्त परमात्मा आहेत याची त्याला खून पटली होती तो श्रीगुरूंना शरण गेला त्याने स्वतःकडून अज्ञानाने घडलेल्या चुकीची क्षमा मागितली व म्हणाला गुरुदेव आपण करुणासागर आहात या बालकाचा उद्धार करा तेव्हा गुरु म्हणाले वत्सा मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे तुला सद्गती प्राप्त होईल परमार्थ साध्य करून तू ईश्वराशी एकरूप होशील तुला पुनर्जन्म नाही त्रिविक्रम भारती तयारीचा साधक होता त्याचा अल्प दोष दूर करणे आवश्यक होते ते कार्य साध्य करून श्रीगुरूंनी त्याचा उद्धार केला त्यानंतर ते गाणगापुरास परतले नामधारका गुरूंना व्यक्ती समजण्याची चूक कधीच करू नये ते त्रिदेवांचे एकत्रित सामर्थ्य असलेले परात्पर परब्रह्मस्वरूप असतात त्यांना शरण जावे त्यांच्या चरणी लीन व्हावे